नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चोरट्या पंकजने निरूपाच्या चाळीस हजारावरती हात मारलेला असतो आणि निरूपाला चांगलंच वेड्यात काढलेलं असतं, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता किचनमध्ये देविका स्वतःसाठी स्वयंपाक बनवत असते. त्याच वेळेस मीरा आणि सत्या तिकडेच असतात. तेव्हा सत्या आता देविकाला विचारू लागतो, देविका नेमकं तुझ्या बाबांना काय झालंय बरं असं? नाही ते आजारी आहेत पण नेमकं झालंय तरी काय? आता देविका याचा विचार करू लागते, कारण ऐन वेळेस सत्याने असा प्रश्न विचारलाय, नेमकं झालंय काय आता हे सांगायचं म्हटल्यानंतर तिला विचार करावाच लागणार ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, ए लाली पावडर, अगं काय झालंय सांगशील का, एवढा कसला विचार करते? तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा म्हणजे माझी डॅडीच ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो ग बाई, तुझ्या डॅडीला नेमका कुठला आजार झालाय सांगशील का? तेव्हा देविका आता विचार करतच म्हणू लागते, ते म्हणजे त्यांना बरं वाटत नाहीये त्यांना ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, शुगर वाढली का त्यांची? तेव्हा देविका होला हो करू लागते, हो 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 शुगरच वाढली आणि चक्कर पण येतात. आता लगेच सत्य म्हणू लागतो, पण देविका अगं शुगर कमी झाल्यानंतर चक्कर येतात की वाढल्यानंतर नाही? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, तेच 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 असते तसंच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नक्की बाप आजारी आहे ना तुझा, का घरात यायचं नाही म्हणून हे समज चालू आहे? आता देविका मात्र सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता कुकरची शिट्टी वाजलेली असते. देविका मात्र घाबरलेली असते, कारण हा सत्या काही प्रश्न विचारेल आणि माझं सत्य समोर आणतो की काय याची तिला भीती वाटू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका अगं शिट्टी बंद कर. देविका पटकन त्या कुकरची शिट्टी बंद करते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बबडे नाही म्हणजे माझ्या मनात ना एक प्रश्नच चालतोय, विचारू का? आता बघ तुझे डॅडी एवढे आजारी पडलेत, त्यांनी तुझ्या अंकलला एवढं अर्जंट बोलावून घेतलं गं तिकडे, पण स्वतःच्या पोरीला नाही बोलावलं का? म्हणजे पोटच्या पोरीला बोलवायला पाहिजे होतं की नाही, आता आजारी आहे म्हटल्यावर. त्यावर देविका म्हणू लागते, हे बघ मी तिकडे जाणार नाही हे माझ्या डॅडींना माहिती होतं म्हणून त्यांनी मला बोलावलं नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, वा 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 एक नंबर देविका, अगं तुझे डॅडी पण तुझ्यासारखे मोठा विचार करणारे वाटतेत, खरंच लवकरात लवकर त्यांचं बरं व्हावं म्हणजे झालं, त्यासाठी आता तुझं व्रत चालू आहे ना, बरं बरं बघ पुन्हा शिट्टी झाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, देविका आता ना तू एक काम कर, गॅस बंद कर आणि थोड्या वेळाने कुकर उघड आणि मग खिचडी आणि भाजी खाऊन घे, चालेल? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, आ पण आम्ही रूममध्ये गेल्यानंतर त्यात मीठ घालू नको, सात्विक भोजन करायचे तुला, कसं आहे इकडे तू मीठ खाशील आणि तिकडे तुझे डॅडी, त्यामुळे नीट काळजी घे, मिठाचं खाऊ नको.
जर का गुपचूप मीठ टाकलं तर बघा या सत्याशी गाठी नीट लक्षात ठेव, असे म्हणत सत्या आणि मीरा आता दोघेही रूममध्ये निघून जातात. देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण सत्याने खूप सारे प्रश्न तिला विचारलेले असतात ना. त्याच वेळेस आता देविका पटकन कुकर उघडते आणि एका प्लेटमध्ये खिचडी भात आणि भाजी घेते. तेवढ्यात आता किचनमध्ये पंकज आलेला असतो. आता पंकज मात्र लगेच आपल्या बेबीला म्हणू लागतो, बेबी झालं का तुझं जेवण, असे म्हणत आता तो पाणी पिणार. तेच त्याला आता ढेकर येतो. आता मात्र लगेच देविका पंकजकडे बघू लागते. पंकज, पंकज इकडे बघ. पंकज मात्र घाबरतो, कारण आता त्याच्या बेबीला समजलेलं असतं की हा नक्कीच बाहेरनं काहीतरी फुगून आलाय, काहीतरी खाऊन आलाय. पंकज मात्र आपल्या बेबीकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, लवकरात लवकर सांग काय खाऊन आलाय तू, लवकर सांगा नाहीतर लय मारेन तुला. पंकज अरे इथे मी उपाशी आहे आणि तू खुशाल खाऊन आलाय. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय बोलते बेबी, अगं मी काहीच खाल्लं नाहीये, असं का वाटतंय तुला? तेव्हा देविका म्हणू लागते, गप्पा बाई जा, आता जस्ट तू ढेकर दिलाय, मी ऐकला ना. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काहीच नाही, बाहेर गेलो होतो ना तेव्हा दोन गरमागरम वडापाव खाल्ले. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज मी ना तुला माफ करणार नाही, पचणार नाहीये तुला, मूर्ख नाही तर बायकोसाठी एक दिवस उपवास धरता येत नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी बेबी. त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, धर खिचडी खायची का? तेव्हा पंकज लागतो, नाही नाही नको, व्रत तुझं आहे ना बेबी, मग तूच खा, मला नको आहे सात्विक भोजन, असे म्हणत आता पंकज मात्र तिकडनं बॉटल घेऊन निघून जातो. देविकाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस देविका पटकन आता भुकेच्या तडाख्यात काय खाऊ असं झालेलं असतं, पटकन खिचडी खायला सुरुवात करते. पण एक घास तोंडात जाताच तिला उलटी आल्यासारखं होतं, कारण बिना मिठाचं म्हटल्यानंतर त्याला काही चव असणार आहे का? देविका मात्र वाकडं तिकडं तोंड करून त्या खिचडीकडे बघू लागते. तर इकडे आता दुपारची वेळ झालेली असते. सुधाकर भाऊ मस्त आता मीराच्या दुकानात गप्पा मारून घरी आलेले असतात. आता सुधाकर भाऊंचं घरात पाऊल पडताच आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंजवळ येते आणि म्हणू लागते, अरे बापरे किती घाम आलाय तुम्हाला, बसा बसा इकडे बसा, मी ना माझ्या पत्राने हवा घालते, असे म्हणत आता निरूपा आपल्या साडीचा जो पदर असतो त्याने असे हवा मारू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊंना धक्काच बसतो. चक्क निरूपा आज माझी एवढी सेवा करायली, काय झाले निरूपाला, नेमकं भानगड काय याचा ते विचार करू लागतात. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, अहो तुम्हाला तहान लागली असेल की नाही, मी पटकन तुमच्यासाठी थंड पाणी घेऊन येते हा, असे म्हणत आता निरूपा धावतच किचनमध्ये जाते. सुधाकर भाऊ आता इकडे तिकडे बघू लागतात, मी नेमकं माझ्याच घरात आलोय ना, आज असं चुकल्यासारखं का वाटतंय, या निरूपाला वेळ लागलाय का, एवढी सेवा तिने माझी कधीच केली नाही, नक्कीच या भामट्या निरूपाच्या मनात काहीतरी दिसतंय असं आता सुधाकर भाऊंना समजलेलं असतं. निरूपा आता पटकन पाणी घेऊन येते. आता सुधाकर भाऊ पाणी पिणार.
तेच निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तुमचा शर्ट किती चुरगळला आहे, एवढा चुरगळलेला शर्ट कोणी बाहेर घालून जातं का? अहो काय म्हणतील लोक, अहो माझ्याकडे इस्त्री करायला द्यायचा की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं मी लांब कुठे गेलो नव्हतो, अगं मीराच्या दुकानात साध्या गप्पा मारल्या, बसलो तिकडे आणि घरी आलोय, मग यात काय झालं हा शर्ट घालून गेलो तर? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही हो, पण इथून पुढे असे शर्ट घालत जाऊ नका, मी इस्त्री करून देईल हा, प्या प्या पाणी प्या, थंड पाणी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे घे, या पाण्याची गरज मला नाही, तुला आहे, तू पी पाणी आणि खरं खरं सांग तुझ्या मनात नेमकं काय आहे, उगाच मला हरभऱ्याच्या झाडावरती चढवू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, माझ्या नवऱ्याला माझ्या मनातलं लयच कळतंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, तू कशी हे मला चांगलंच माहिती, नक्की तुला माझ्याकडनं काहीतरी कबूल करून घ्यायचंय, बोल आता काय आहे तुझ्या मनात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, रियाचे बाबा नाही का ढवळीकर, त्यांनी ना त्यांच्या घरी पूजा ठेवली आणि संध्याकाळी पार्टी ठेवली, तेच सांगायचं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, मग ठेवू दे की त्यांची पार्टी त्यांची पूजा. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही हो, म्हणजे रियाचा बर्थडे आहे ना आणि त्यांच्या लग्नाची पूजाही होईल, दुपारी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी बर्थडेची पार्टी ठेवणार आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चांगलंय चांगलंय, करू दे. आता जरी लग्न करून रिया आपल्या घरात आली असली तरी त्यांची एकुलती एक मुलगी आहे की नाही, मग त्यांना प्रेमाने जे काय करायचं असतील ते करतील की. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, असं नाही अहो, त्यांनी आपल्या सगळ्यांना इन्व्हाइट केलंय, सगळ्यांना बोलावलं या पूजेला पार्टीला, जाऊया ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जाऊया की, आता बोलावलंय पाहुण्यांनी म्हटल्यानंतर जावंच लागेल की नाही, जाऊया. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अहो पण मला ना एक म्हणायचं होतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय म्हणायचंय, रियासाठी काही गिफ्ट घ्यायचंय का, आपण मस्त मोठं गिफ्ट घेऊन जाऊया, उगाच छोटं गिफ्ट नेलं तर ढवळीकर उगाच काही बोलायचा, हो की नाही, नको त्याच्या डोक्याला ताप, मोठं गिफ्ट घेऊन जाऊया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे तसं काही नाही हो, त्यांच्या डोक्याला दुसरंच टेन्शन आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसलं निरूपा टेन्शन अजून, आता काय झालं? त्यावर निरूपा म्हणू लागते, म्हणजे कसं आहे ना, त्यांना वाटतं की हे फंक्शन ना एकदम छान व्हायला पाहिजे, त्यात कसलाही तमाशा व्हायला नको. म्हणजे आधी जेव्हा फंक्शन केले होते तेव्हा आठवतंय ना किती राडा झाला होता, त्या पार्टीत सत्याने कॉलर ओढली होती, सगळं धा धांगडधिंगा केला होता, हे सगळं आठवतंय ना. पुन्हा हे सगळं होऊ नये असं त्यांना वाटतं. आता मात्र सुधाकर भाऊंना ते पाठीमागचे क्षण आठवू लागतात, जेव्हा ढवळीकरने सुधाकर भाऊंना त्रास दिला होता तेव्हा सत्याने मात्र त्या पार्टीत ढवळीकरला त्याची लायकी दाखवलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आठवलं की नाही, म्हणूनच त्यांना वाटतं की या पार्टीत सत्याने येऊ नये, सत्या आला की तमाशा होतोच आणि त्यांना त्यांचं फंक्शन खराब करायचं नाही आहे ना, म्हणून. त्याच वेळेस दरवाजात मीरा आलेली असते. मीरा आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, निरूपा अगं बोल ना, सत्यजित विषयी अजून काय बोलायचं आहे? बोल बोल, जे काय बोलायचं आहे ना ते मीरासमोर बोल. तसंही तिच्या नवऱ्याला सतत तू नावं ठेवतच असते की नाही, मग बोल तिच्यासमोर. तेव्हा निरूपा आता उठून मीरासमोर येते आणि मला ते बोलणारच आहे मी. या फुलवालीला काय मी घाबरते का? काय चुकीचं बोलते मी? नाहीच आहे तिचा नवरा कुठे घेऊन जाण्याच्या लायकीचा. कसा आहे ना हे तिलाही चांगलंच माहिती. कुठेही गेला तरी तमाशाच करतो. कुठे काय बोलायचं काय नाही याची अक्कलच नाही आहे त्याला. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई हे सतत इतरांच्या नाही तर आपल्या घरच्यांचाच विचार करतात, घरच्यांच्या पाठीशी सदैव उभी राहतात आणि म्हणून ते लोकांना बोलतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बास झालं तुझा नवरा पुराणा, बास, कळलंय मला तुझा तो नवरा कसा आहे आणि हे तुलाही चांगलंच माहिती. त्यामुळे मी साक्षात तुझ्या समोर सांगते, सत्या या पार्टीत येणार नाही म्हणजे नाही, कारण ढवळीकरला त्या पार्टीत तमाशा नकोय म्हणून सगळे जातील पण सत्या येणार नाही. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा काय बोलते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा मी जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. तो पनोती सत्या कुठेही जाऊ द्या, कुठेही राडाच करतो, दुसरं काय बी जमत नाही त्याला. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, ठीक आहे निरूपा, तुझी हीच इच्छा आहे ना, मग एवढा आवाज चढवायची गरज नाही आहे, नाही येणार सत्यजित त्या फंक्शनला. त्याच वेळेस सत्यजित बाहेर आता घरी आलेला असतो. आता दरवाजात येणाऱ्या सत्याला ऐकू जातं की सुधाकर भाऊ म्हणत असतात सत्यजित त्या फंक्शनमध्ये येणार नाही. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, असं कुठलं फंक्शनला जाणार आहेत सगळे जिथे मी येऊ शकत नाही? सत्या आतमध्ये येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं सांग ना निरूपा, तुम्ही सगळे कशाबद्दल बोलतायत? मी कुठल्या फंक्शनला जाऊ शकत नाही सांगा की. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, ज्यांना जायचंय ते जातील, तू त्या फंक्शनला जाणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या, रियाच्या बाबांनी त्यांच्या घरी पूजा आणि पार्टी ठेवली, त्या पार्टीला तू येऊ शकत नाही हे सांगायचं आहे आम्हाला. आता सत्याला जरा वाईट वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा सत्यजितवर आवाज चढून बोलू नको, शांत बैस, मी सांगितले ते ऐकलं ना तू, मग आता मला पुढे अजून काय सांगायचं ते नीट ऐकून घे. तेवढ्यात आता लगेच सत्या म्हणू लागतो, पण निरूपा अगं तुला जरा तरी अक्कल आहे का? तू काय बोलते? अगं रियाचं लग्न मी स्वतः लावलं म्हणून ती या घरची सून झाली, हे विसरलीस का तू? अगं तुला एवढ्या श्रीमंत घरची सून फक्त माझ्यामुळे झाली आणि मलाच त्या पार्टीला येऊ नको असं म्हणते तू. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तू प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर फक्त तमाशाच करतो हा, त्यामुळे आता ठरलंय तू त्या पार्टीत येणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस रवी, रिया, पंकज, देविका सगळेजण हॉलमध्ये येतात. नेमकं काय चालू आहे बाहेर? सगळेजण आता बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तू फक्त माझं अर्धवट बोलणं ऐकलंय. सत्यजित त्या पार्टीत येणार नाही असं मी म्हटलोय, पण सत्यजित जर येणार नसेल तर त्याचा हा बाप बी त्या पार्टीत येणार नाही. आता निरूपाला धक्काच बसतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आणि ज्या घरात माझ्या नवऱ्याला मान नाही त्या घरात मी बी येणार नाही, मलाही नाही यायचं त्या फंक्शनला. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतो, हो मी बी जाणार नाही, कारण जिथे माझ्या सत्यजितला मान नाही तिथे मला कसला मान मिळणार, मी बी जाणार नाही, मी सत्यजित बरोबर घरीच थांबणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो अहो वेळ लागले का तुम्हाला? अहो त्याची बायको थांबेल की त्याच्याबरोबर घरी, तुम्ही कशाला थांबतायत, तुम्ही चला बरं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो ऐका ना, चला ना. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही हा, जमणार नाही निरूपा, मी सांगितलं ना, जिथे सत्यजित नाही तिथे त्याचा हा बाप बी नाही. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणू लागतो, बाप अरे तू कशाला पार्टी खराब करतोय, जा की एन्जॉय कर मस्त, माझी टेन्शन घेऊ नको तू, अरे मी राहील घरी, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तसं बी मला यायचंच नव्हतं, मला काम होतं, तू जा, तू नको थांबू घरी. तेव्हा सुधाकर भाऊ आता पटकन उठतात आणि सत्यजितचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, सत्यजित लहानपणी निरूपाचं ऐकून मी तुझा हात सोडला होता, पण आता बास, आता पुरे झालं, कारण या सगळ्यामुळे माझ्या सत्यजितला लय त्रास झाला होता, पण आता नाही, आता मी माझ्या सत्यजितचा हात सोडणार नाही, त्याला एकटं पडू देणार नाही, मी त्याच्याबरोबर त्याच्या साथीला असणार आहे. आता सत्याला मात्र अगदी असं मन भरून आल्यासारखं झालेलं असतं, कारण आज एका बापाचं आपल्यावरती किती प्रेम असतं हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो पण त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठरलंय तुम्हाला पार्टीला जायचंय ना, तुम्ही एन्जॉय करा मस्त, तिकडे खा प्या, त्यांचा मानपान करा बरं का निरूपा, पण आम्ही तिघे नाही येणार, ज्याला जायचं ते जाऊ शकतो, असे म्हणत आता सुधाकर भाऊ मात्र निरूपावरती ओरडलेले असतात. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, पण सत्यदादा अरे आम्हाला तू त्या पार्टीत हवाय रे, मी नाही जाऊ शकत तुझ्याशिवाय. तेव्हा सत्या मात्र आता रवीकडे बघू लागतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, हो गाईज तुम्ही असं काय बोलताय? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, काय चुकीचं बोलतायत आई, अगदी बरोबर बोलतायत. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो आणि बाबा तुम्ही काय या सत्याबरोबर घरी थांबतायत, तुम्ही पार्टीला यायला पाहिजे, आणि हा सत्या जिथे जातो तिथे फक्त तमाशाच करतो, त्यामुळे याला घरीच राहू द्या. तेव्हा देविका म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज, तुला आठवतंय ना आपल्या लग्नात सुद्धा या सत्याने कसा तमाशा केला होता. आता इथे पुन्हा ते पाठीमागचे क्षण दाखवले जातात. सत्याने धूमकेतूची माफी पंकजला मागायला लावलेली असते आणि मगच हा लग्न सोहळा सुरू केलेला असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ लागतात, पंकज, देविका, उगाच काय बी बोलू नका. जिथे जिथे राडा झालाय तिथे सत्यजीची चूक नव्हतीच. ढवळीकरच्या पार्टीत ढवळीकरने माझा अपमान केला होता म्हणून सत्यजितने त्याला त्याची लायकी दाखवली. आणि पंकज, तुझ्या लग्नातही तुझी चूक होती म्हणून सत्यजितने हे सगळं केलं होतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बसाव, किती बाजू घ्याल, बाद झाला आता, आम्हाला ते मागचं उकरून काढायचं नाहीये, आत्ताचं बघा आणि आत्ताचंच बोला. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, रिया माझं ऐक बाई, आई म्हणतात ना तसंच कर, या सत्याला तुझ्या पार्टीमध्ये इन्व्हाइट करूच नको. जर हा सत्या आला ना तर फंक्शन चांगलं होणारच नाही, कारण आजपर्यंत आपल्या घरात जेवढे फंक्शन झालेत ना तेवढ्यात फक्त राडे तमाशेच झालेत या सत्यामुळे, त्यामुळे याला घरीच ठेव. सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, गाईस अरे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतं का, केवळ सत्या दादामुळे मला माझा रवी मिळालाय. माझं आणि रवीचं प्रेम आम्हा दोघांना फक्त सत्यादादामुळे मिळालंय. आमचं लग्न त्यानेच लावलं ना, आणि आता माझ्या आयुष्यात सत्यादादा खूप इम्पॉर्टंट झालाय गाईज. त्यामुळे सत्यादादा जर पार्टीत नसेल तर ही पार्टीच होणार नाही. आता निरूपाला धक्काच बसतो, अरे बापरे पार्टी होणार नाही म्हटल्यानंतर सोनं चांदी गिफ्ट येणार नाही. लालची निरूपा लगेच आता रियाला म्हणू लागते, रिया अगं काय बोलतीस तू, हे बघा तिकडे त्यांनी समधी तयारी केली, उगाच आता असं काही बोलू नका, पार्टी होणार म्हणजे होणार. तेव्हा लगेच रवी रिया म्हणू लागतात, पार्टी होणार जर सत्यदादा आणि मीरा वहिनी येणार असेल तर. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा सत्यदादा आणि मीरा वहिनी आणि बाबा, तुम्ही तिघेही मला त्या पार्टीत हवे तरच मी त्या पार्टीला जाणार, नाहीतर पार्टी कॅन्सल करूया. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही रिया अगं उगाच आमच्यामुळे पार्टी कॅन्सल कशाला, शुभ कार्य आहे, पूजाही करायची की नाही, तुमची लग्नानंतर पहिली पूजा असेल तिकडे, आणि असं शुभ कार्यात आपण विघ्न कशाला आणायचं, बरं ठीक आहे आपण जाऊया. आता सत्या लगेच मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो रवी रियाची इच्छा आहे म्हणून आपण जाऊया, प्लीज त्यांच्या पार्टीत आणि त्या पूजेमध्ये आपल्यामुळे विघ्न कशाला यायला, नको ना ती पार्टी थांबवायला, जाऊया की आपण. तेव्हा सत्या आता मान डुलून हो म्हणू लागतो. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो, पण तरीही आता रियाचं तिला ऐकावं लागतं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, येऊ द्या सत्याला, पण त्याने काही. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा मी स्वतः शब्द देतो, सत्यजित त्या पार्टीत कुठलाही तमाशा वगैरे करणार नाही, चालेल? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. असे म्हणत आता सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर इकडे मीरा किचनमध्ये चहा बनवत असते. चहा बनवत असतानाच मीरा मात्र गालातल्या गालात हसत असते. तेवढ्यात निरूपा किचनमध्ये येते. आता मीराला असं हसताना बघून इकडे निरूपाच्या मनात मात्र असा जळफळाट होतो, कारण ही मीरा माझ्यावरतीच हसते की काय याचा तिला डाऊट येऊ लागतो. तेव्हा लगेच निरूपा आता मीराजवळ येते आणि लागते, काय गे फुलवाली, गालातल्या गालात हसायला काय झालंय? माझ्यावर हसती ना? माझ्यावर हसती की नाही बोल लवकर. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय सासूबाई? अहो चहाबरोबर मस्त गरमागरम भजी करू की काय याचा विचार करत होते आणि म्हणून हसत होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चेष्टा करते माझी, मस्करी एवढी मला उल्लू बनवते की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गप्प बैसा, जास्त चुरचुरू बोलू नको, आजकाल ना तुझं हे तोंड जास्तच बोलायला लागलंय. मगाशी हे तयार झालते ना त्या सत्याला घरी ठेवायला, मग मध्ये तुला टिमकी वाजायची काय गरज होती? काय तर माझा नवरा जिथे जाणार नाही, त्याला जिथे मान मिळणार नाही तिथे मी बी जाणार नाही असं म्हणायची काय गरज होती तुला? अगं गप्प बसायचं ना. हे बघ, तुझा नवरा कसा आहे हे तुला चांगलंच माहिती आणि तो तुझं समद काही ऐकतो, त्यामुळे त्याच्या नीट डोक्यात फिट्ट करून ठेव. पार्टीत कसला बी तमाशा होता कामा नये आणि जर तसं झालं ना तर तुझी आणि माझी गाठ आहे, नीट लक्षात ठेव, सोडणार नाही मी तुला. असे म्हणत आता तडकन निरूपा तिकडनं निघून जाते. मीराला मात्र जरा टेन्शन आलेलं असतं, कारण आता यांना पार्टीत घेऊन चालले खरं, पण तिकडे जाऊन जर काही झालं तर? मीरा आता रूममध्ये येते. सत्या कुणाशी तरी फोनवरती बोलत असतो. अरे भावा, मला परवा नाही जमणार आहे यायला, परवा आम्हाला एका फंक्शनला जायचंय सगळ्या फॅमिलीला, त्यामुळे परवाचं तू ॲडजस्टमेंट कर. तेवढ्यात आता फोन बंद होताच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो मला ना तुमच्याशी जरा बोलायचं होतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, आज सूर्य कुणी कोण उगवलाय, चक्क धूमकेतू माझ्याकडे परवानगी मागते, काय झाले धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आपण या फंक्शनला चाललोय खरं, पण तिकडे जाऊन काही तमाशा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे तुला बी माझ्यावरती डाऊट येतोय का? ठीक आहे, मला नाही यायचं, चाललो मी. असे म्हणत आता सत्या लगेच दरवाजाकडे निघालेला असतो. मीरा त्याला थांबवते. तर इकडे आता निरूपाने आपल्या रूममध्ये खूप काय काय ठिकाणी पैसे ठेवलेले असतात. कुठे फ्लावर पॉट खाली, ड्रावरमध्ये, गादीखाली असे अनेक ठिकाणी तिने थोडे थोडे पैसे लपवलेले असतात. आता हे समदे पैसे या निरूपाने गोळा केलेले असतात. आता गोळा झालेले पैसे निरूपा मोजू लागते तर ते चाळीस हजार असतात. आता मात्र एवढे पैसे निरूपाने कुठे कुठे लपवलेले असतात, बापरे. त्याच वेळेस आता निरूपाने ते सगळे पैसे मोजतात, चाळीस हजार होतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चला चाळीस हजार रुपये जमा झालेले आहेत, आता या चाळीस हजाराचं मस्त रियासाठी गिफ्ट घेऊन येऊया, म्हणजे कसं ढवळीकर खुश होईल. असं मोठं गिफ्ट दिल्यानंतर त्यांनाही बरं वाटेल आणि ते आपल्याला दुप्पट देतील की, हो की नाही? मग रियासाठी हे मोठं गिफ्ट घेतलंच पाहिजे. त्याच वेळेस आता ही निरूपा बिंडोक ती पंकजला आवाज देऊ लागते, पंकज पंकज लवकर ये. पंकज आता आपल्या मम्माने बोलवलं पटकन येतो. आता मम्माच्या हातात एवढे पैसे बघून हा चोरटा पंकज तर काय लगेच त्याला लालूच सुचते. अरे बापरे मम्मा, एवढे पैसे दे इकडे. तेव्हा निरूपा पटकन पैसे पाठीमागे घेते आणि लागते, ए तुझ्यासाठी नाही, कामाचे पैसे ते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं कसल्या कामाचे आहेत?
त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे रियाचा बड्डे की नाही, मग तिच्यासाठी मोठं गिफ्ट घ्यायचंय. कसं आहे ना, त्यांच्या घरात एवढं सोनं चांदी असतंय, ते आपल्याला खूप काय काय देतात ना. मागे आले तेव्हा पन्नास तोळे सोनं दिलं होतं, मग आपण पण जरा भारीमधलं गिफ्ट घ्यायला नको का? म्हणजे कसं आपण जेवढं भारी नेऊ त्यापेक्षा दुप्पट तिप्पट आपल्याकडे येईल, हो की नाही? एवढं श्रीमंत घरातली ना रिया, म्हणून मोठं गिफ्ट घ्यायचंय. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हे गिफ्टसाठी पैसे? नाही नाही नाही, मला यावरती जरा हात मारावाच लागतो, असे म्हणत पंकज त्या पैशांकडे बघू लागतो. तर इकडे आता सत्याला राग आलेला असतो, तो निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा त्याचा हात पकडते, अहो मला तसं नाही म्हणायचे, पण खरंच खरंच म्हणते मी, आपण फक्त रवी रियासाठी या पार्टीत चाललोय एवढं लक्षात ठेवा आणि काय बी तमाशा करू नका, चालेल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणते तसंच होणार आहे, असे म्हणत मीरा आता बाहेर निघालेली असते. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, जर आपल्या धूमकेतूला आणि बापाला कोणी काय बी त्रास दिलं तर हा सत्या गप्प बसणाऱ्यातला नाही आहे. मीरा मात्र सत्याकडेच बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, या बिंडोक निरूपाने आता गिफ्ट आणण्यासाठी ते चाळीस हजार रुपये या चोरट्या पंकजकडे दिलेले असतात. आता पंकजने मात्र इथे निरूपाला चांगलंच उल्लू बनवलेलं असतो. एक मोठा बॉक्स असा पॅकिंग करून आता मस्त फुलं वगैरे बांधून पंकजने घरी आणलेला असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागतो, रे बापरे, एवढं मोठं गिफ्ट. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा अडीच हजार उरलेत, हे घे तुझ्याकडे आणि हे गिफ्ट नीट ठेवा, काही होता कामा नाही त्याला, अगदी भारीमधलं गिफ्ट आहे ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो दिसतानेच केवढं मोठं दिसतंय ना. त्याच वेळेस आता सत्या आणि मीराला मात्र या पंकजवरती डाऊट येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा आपण एक काम करायचं का, गिफ्ट उघडून बघूया की नेमकं काय आणलंय ते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल ना, बघूया की. त्याच वेळेस पंकज लागतो, नाही मम्मा, अगं एवढं मस्त पॅकिंग करून आणलंय ना, उघडून बघायला तर मग ते विस्कटेल ना, नाही चालणार. आता पंकजने मात्र गिफ्ट उघडायला नकार दिलेला असतो. आता तर सत्याची शंभर टक्के खात्री पटलेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण नेमकं आणलंय काय पंकजात? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं चांदीची भांडी आणली मी त्यात, त्यामुळे नीट ठेव बरं का व्यवस्थित. आता तो बॉक्स घेऊन निरूपा आपल्या रूममध्ये निघून जाते, पण या बॉक्समध्ये नेमकं चांदीची भांडी आहे की भुस्सा भरून आणलाय हे आता निरूपाला मात्र लवकरच कळेल आणि निरूपाची कशी वाट लागेल हे आपण लवकरच बघणार आहोत. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.